मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. आजचा दिवस आहे आपला दुसरा आणि आपण फुल ब्लॉग बनवणार आहे, Full day vlog. तर आज थोडा cardio पण करायचा आहे, त्याच्या आधी दोन दादांच्या आपलं वर्कआउट घ्यायचं. वर्कआउट झाल्यानंतर थोडा cardio करू आणि नंतर जायचं आज लोणावळा. त्याच्यानंतर थोडे पेपर काढायचे आहेत. तर बघू आज कसा दिवस जातोय. पूर्ण ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घे 15 किलो घे.
तू काय मारतो? तो बेंच का रे?
मित्रांनो, आपण आता वर्कआउट झाला आपला, PT पण झाले पूर्ण. आता आपण निघणार आहेत घरी. घरी जाऊन चेंज करून आपल्याला जायचं लोणावळ्यालाच. तर तयारी करतो आणि पुढे रस्त्यात भेटतो. आपलं आता लोणावळ्यातलं काम झालेलं आहे. आता आपण इथं नाश्ता करू उडपीमध्ये आणि आपल्या पुढच्या घरच्या प्रवासाला निघू. आता नाश्ता काय करतो ते दाखवतो तुम्हाला. इकडचा फेमस वडा सांबार. काय खायचं? वडा सांबार ना? वडा सांबार खाऊ आणि निघूयात आपण. सो गुड इव्हिनिंग गाईज, आता आपण निघालो आहे जिममध्ये जायला आणि आता आपण दुपारी लोणावळ्यामध्ये जाऊन आलो आहे. आता आपला काय थोडा वर्कआउट करायचा आणि त्यानंतर गाडीचा जो काल आपण पंक्चर काढला तो स्टेपनी चेंज करायचा. तसं तुम्हाला आता दाखवतो पुढे आपण कसं काय करणार आहेत ते. पुढे बघत राहा.
तर मित्रांनो, आपण आता आलो जिममध्ये. आता पूर्ण दिवस फिरून झाला, Lonavala गेलो, खूप आज कंटाळा आलाय. तर आता आपण वर्कआउट तर आपल्या डॉक्टरनी नाही सांगितलं करायला, तर आपण आता थोडा एक तासाचा cardio करणार आहे. त्यामध्ये ट्रेडमिल 20 मिनटं, सायकल 20 मिनटं आणि क्रॉस ट्रेनर 20 मिनटं असा आपला पूर्ण एक तासाचा cardio असणार आहे. जर का नंतर एनर्जी असेल तर आपण थोडा पोटाचा सुद्धा व्यायाम करू. तर तुम्हाला मी cardio दाखवतो आणि जर का पुढे व्यायाम केला पोटाचा तर तुम्हाला ते पण दाखवतो. तर चला पुढे बघत राहा.